नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विठ्ठल जाधव Vithuchi sheti या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आपण वाल, तुम्ही जरी शेतकरी मित्र आपले वाल लागवड करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आपण वाला संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत. वाला किती अंतरावर लागवड करावं, 1 एकर क्षेत्रासाठी वालाचं बियाणं किती लागतं आणि वालावर कोणते किडी व रोग येतात, वालाला कुठले फर्टिलायझर दिले गेले पाहिजे, हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला देणार आहोत. तर आपले Vithuchi sheti या यूट्यूब चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये वालाची लागवड मोठ्या प्रमाणात आता व्यापारी तत्वावर होत आहे. तर हा जो वाल आपण बघत आहात तर हा अंकुर कंपनीचा 183 नंबरची जात आहे. आणि वालाची जर लागवड करणार असाल शेतकरी मित्रांनो तर वाल लागवड हा आपल्याला 8 बाय 2 या फुटावरच करायची आहे. बरेचसे शेतकरी काय करतात माहिती आहे का, 2 बाय 4 फुटावर वालाची लागवड करतात. तर 2 बाय 4 फुटावर न करता 8 बाय 2 फुटावर करायची, जेणेकरून मधलं अंतर मोठं राहील आणि पिकाला हवा खेळती मिळाल्यामुळे शेंगाची संख्या जास्त लागेल. हे बघू शकता तुम्ही, या वालाला शेंगाची संख्या खूप आहे. का बरं, ते ह्या वालाचं मधल्या फट्टीतलं जे अंतर आहे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, 8 फुटाचं मधल्या फट्टीतलं अंतर आहे आणि दोन्ही झाडाच्या मधलं जे अंतर आहे ते 2 फुटाचं आहे. तर वाल लागवड करणार असेल शेतकरी मित्रांनो तर 8 बाय 2वरच करायची आहे. आणि त्याच्यानंतर वालाला जे मेजर अटॅक समजा रोग येतात तर शेंगा खाणारी आळी म्हणजे फळफो करणारी आळी सर्वात मोठी येते शेंगामध्ये खाणारी, तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला योग्य ते कीटकनाशक मारणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरा रोग जो येतो, दुसरी कीड जे येते तर ती नागाळीचे मोठ्या प्रमाणात अटॅक वाल पिकावर होत असतं. वाल पिकावर नागाळीची कंट्रोलसाठी आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे. कार्टाप, हायड्रोक्लोराईड, कॅल्डान वगैरे किंवा मॉर्टर हे स्प्रे मारणे गरजेचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं नागाळीचा अटॅक बी मोठ्या प्रमाणात येतो. आणि दुसरी गोष्ट, वाल पिकावर जमिनीमध्ये निमॅटोडचा प्रॉब्लेम बी खूप मोठा वेलवर्गीय पिकामध्ये सगळ्याच असतो. तर वालामध्ये निमॅटोडचा प्रॉब्लेम बी खूप मोठा आहे. भाजीपाला उत्पादक शेतकरी आहे त्यांच्या शेतामध्ये निमॅटोडचा प्रॉब्लेम वाल पिकावर येणारच, हे 100% आहे. त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला पॅसिलोमायसिस किंवा कार्बोफ्युरॉन, मार्शल वगैरे सोडणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर वाल हा 1 एकर क्षेत्रासाठी जर बियाणं किती लागतं याचा जर विचार केला तर 1.5 ते 2 किलोपर्यंत 1 एकर क्षेत्रासाठी वालाचं बियाणं. कमी अंतर जरी आपण घेतलं तर कमी अंतरावर जास्त बियाणं लागू शकतं. हा जो आपण वाल पाहताय शेतकरी मित्रांनो, हा जो आहे हा वेली वाल म्हणतात. आणि दुसरा जो वाल येतो तो खूट वाल असतो, तो 2.5 ते 3 फुटापर्यंतच वाढतो. त्याची लागवड अंतरही कमी आहे आणि तो वाढ नाही छोट्या अंतरावर असतो. हा जो पाहतोय आपण हा वेली वाल, याला बांधावं लागतं. बांबूच्या तारीच्या साहाय्याने तुम्हाला याला बांधावं लागेल. हा बांधल्याशिवाय खाली जमिनीवर येत नाही. आणि खूट वाल जो आहे तो खाली आपण आणू शकतो. तर वाल पिकाची जर लागवड करणार असेल तर सगळ्यात कमी खर्चाचं पीक आहे शेतकरी मित्रांनो. सध्या वाल पिकाला मार्केटही चांगलं मिळत आहे, भरपूर मार्केट कमिट्यात वालाची मागणी आहे. तर हा जो वाल पूर्ण क्षेत्रावर बघता हा 1 एकर क्षेत्रावर वालाची लागवड झालेली आहे आणि आतापर्यंत 15 ते 20 क्विंटलपर्यंत हा शेतकऱ्यांचा माल गेलेला आहे शेतकरी मित्रांनो. आता बघू शकता अशा प्रकारे शेंगा लागलेल्या आहे बघा शेतकरी मित्रांनो.
6 ते 7 दिवसांना आपल्याला तोडा करावा लागतो, म्हणजे प्रत्येक हप्त्याला एक तोडा, म्हणजे 7 दिवसातून एक तोडा झालेला पाहिजे, तेव्हा वालाचं वजन व क्वालिटी शेंगांची चांगली निघते. हा पूर्ण क्षेत्र जे आहे त्यांना पूर्ण फुलं भरपूर लागलेले आहे बघा, तुम्ही बघू शकता. आणि रोगांचा जर विचार केला शेतकरी मित्रांनो तर रोग खूप कमी असतो. शक्यतो किडींचाच जर फळपो करणारी अळी, नागाळी याचाच अटॅक जास्त असतो. निमॅटोड वगैरे बी जास्त म्हणजे वाल पिकावर येतो, त्याचं नियंत्रण आपल्याला करणं गरजेचं आहे. पूर्ण अशा प्रकारे बघा शेतकरी मित्रांनो, बघू शकता अशा शेंगा आहे बघा एकदम.